तर ह्या उगवत्या सूर्याला नवी दिशा दिसते, उगवत्या सूर्याला नवी दिशा दिसते, बहरल्या निसर्गाने सृष्टी फुलते, बहरलेल्या निसर्गाने सृष्टी फुलते. तुमच्या सर्वांच्या उपस्थितीमुळे स्वागताचे हे क्षण उजळलेले दिसते. सर्वांचं मनपूर्वक स्वागत, सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. यानंतर मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांनी ह्या ठिकाणी दीप प्रज्वलन करावं आणि कार्यक्रमाची सुरुवात करावी व त्याचबरोबर प्रतिमेचं पूजन सुद्धा करावं. मान्यवरांना सगळ्यांना विनंती करतो.
ते हवे हवे. तर मी प्रस्ताविकासाठी प्रस्ताविक सादर करण्यासाठी मी आमंत्रित करतो आमच्या शहराध्यक्ष शिवराणा सेवा संघाच्या. नेमका भूमिका काय आहे शिवराणा सेवा संघाची ती आपल्या शब्दातून त्यांनी व्यक्त करावी. अंजलीताई सुभाष कुकुर्डे, ॲडव्होकेट अंजलीताई सुभाषजी कुकुर्डे यांना विनंती करतो की त्यांनी प्रस्ताविक या ठिकाणी सादर करावं.
धन्यवाद सर. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. प्रास्ताविकातून उभा करतो वक्त्याचा श्रोत्याशी सेतू. प्रास्ताविकातून उभा राहतो वक्त्याचा श्रोत्याशी सेतू. थोडक्यात समजावून घेऊया सोहळ्याचा हेतू. थोडक्यात समजावून घेऊया सोहळ्याचा हेतू. नमस्कार, मी अंजली कोकुले, शिवराणा सेवा संघ शहराध्यक्ष. आजच्या या पवित्र सोहळ्याला उपस्थित सर्वांचे मी सहर्ष स्वागत करते आणि प्रास्ताविकेस सुरुवात करते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय खुशाल सिंग गोलवाल सह अतिरिक्त जिल्हाधिकारी, प्रमुख व्याख्याते माननीय प्राध्यापक संजय कमळकर सर, नामवंत महाराष्ट्र वक्ते. विषय त्यांचा गुणवंतांनी ज्ञानवंत व्हावे हे त्यांच्या मार्फत आपल्याला खूप मोलाचा मार्गदर्शन मिळणार आहे. मार्गदर्शक नवनीत कावत सर, पोलीस उपायुक्त आणि प्रमुख उपस्थित आज इथले मान्यवर आहे माननीय ॲडव्होकेट आनंद बाय सर, माननीय नीता काटे मॅम, पी I माननीय सविता राजपूत सब रजिस्ट्रार, माननीय भरत काका गुणावत, माजी जी एस टी ऑफिसर माननीय सौ मथुराताई मेवार, राजपूत भाषेवर पी एच डी यांनी केलेली आहे. सगळ्यांचे मी मान्यवरांचे व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचे मी इथं हार्दिक हार्दिक स्वागत करते, हार्दिक हार्दिक स्वागत करते. त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवरांचे स्वागत करते. आजच्या कार्यक्रमाचा हेतू हा शिवराणा सेवा संघ महाराष्ट्र महाराष्ट्र नागरी विकास सेवा संघ संस्था आयोजित गुणवंत विद्यार्थी सत्कार समाज भूषण पुरस्कार हा याच कार्यक्रमाचा हेतू आहे. शिवराणा सेवा संघाच्या वतीनं दरवर्षी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा आयोजित केला जातो. त्यांना शूरवीर महाराणा प्रतापसिंह पुरस्कार प्रदान केले जाते. तसेच समाजाच्या विविध क्षेत्रामध्ये सामाजिक कार्य निस्वार्थपणे करणारे आदर्श व्यक्तिमत्व यांना सर्व समाजाचे सर्वोच्च उच्च पुरस्कार समाजभूषण पुरस्कार हा प्रदान केला जातो.
शिवराणा सेवा संघाचे आयोजनाचे नियोजन हे आमच्या एल डी टाकू सर यांच्या मार्गदर्शनाखाली नेहमी दरवर्षी कार्यक्रम आयोजित केला जातो. दरवर्षी पूर्ण कार्यक्रम हा वेगवेगळ्या पद्धतीने आयोजित केला जातो आणि वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आम्ही घेतो. हे टीम वर्कच्या माध्यमातून वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केले जातात, जसे की महापुरुषांची जयंती असो, पुण्यतिथी असो की कोणत्याही प्रकारचे कार्यक्रम असो, हे या शिवराणा सेवा संघाच्या माध्यमातून केले जाते. शिवराणा सेवा संघाच्या माध्यमातून दोन हजार तीन वर्ष तीन दोन हजार तीन पासून दरवर्षी महाराणा प्रताप जयंती उत्सव उत्सव साजरा करून सुरुवात केली होती. मोटरसायकल रॅली या माध्यमातून सुरुवात केली होती सुरुवातीला दोन हजार तीन पासून. त्याचप्रमाणे महाराणा प्रताप जयंतीच्या सुरुवाती.
केलं, पण मला वाटतं आपण एमबीबीएस आहात ना, आपल्याला त्या काळामध्ये भरपूर मार्क्स असतील आणि ज्यांनी भरपूर मार्क्स आहेत त्यांनीच त्या क्षेत्रामध्ये जावं. कमी मार्काचे मुलं डॉक्टर करणं हा देशद्रोह आहे. पण आम्हाला अपेक्षा असते की आमचा आता डॉक्टरच झाला पाहिजे, आमचा वकीलच झाला पाहिजे, अहो दुसरं काहीतरी त्याला होऊ द्या. त्याच्या डोक्यात प्रज्ञा पाहिजे. प्रज्ञा म्हणजे काय? प्रज्ञा आणि प्रतिभा वेगळी आहे. प्रतिभा म्हणजे आपल्याला जी सुचतं ते, आपण छान चित्र काढतो ती प्रतिभा आहे. पण गणितामध्ये आपण खूप हुशार आहात ती प्रज्ञा आहे. आपल्याला गणित येणं ही प्रज्ञा आहे. आणि मुलाला सुद्धा समजतं. तुम्हाला मी उदाहरण सांगतो, मला सुद्धा वडिलांनी खूप अपेक्षेनं अकरावीला सायन्सला घातलं. म्हणजे तोपर्यंत मला माहित नव्हतं मी सायन्सच्या लायकीचा आहे किंवा नाही. आमचे गणिताचे सर पहिलाच तास, आता पहिल्या दिवशी गणिताच्या सरांनी काय आम्हाला सांगावं. एकतर लहानपणी अशा गमती यायच्या मराठी शाळेमध्ये, गुरुजी ज्यावेळेस गणित घालायचे एका हौदात दहा बादल्या पाणी होतं, दोन बादल्या गळाल्या, खाली किती राहिलं? कुणी म्हणायचं आठ बादल्या राहिले. दुसऱ्या दिवशी गुरुजी म्हणायचे दहा बादल्या होते, तीन बादल्या गळाल्या, खाली किती राहिलं? मुलं म्हणायचे सात. एक मुलगा उभा राहून एक दिवस म्हटला, गुरुजी जर रोजच पाणी गळतंय तर त्याला तुम्ही सिमेंट का लावून घेत नाही?
आता याला म्हणायचं प्रतिभा, आणि जे उत्तर देत होते त्याला म्हणायचं प्रज्ञा. मग आमच्या प्राध्यापकांनी पहिलं गणित आम्हाला असं घातलं की मुंबई ते पुणे हे दोनशे किलोमीटर अंतर आहे. पुण्यावरून एक रेल्वे निघाली दीडशे किलोमीटर वेगानं, मुंबईवरून त्याच वेळेस एक रेल्वे निघाली दोनशे किलोमीटर वेगानं. दोन्ही रेल्वे एका ट्रॅकवरून धावू लागल्या. त्या मुंबईवरून निघालेली जी रेल्वे आहे तिच्या इंजिनाच्या डोक्यावर एक माशी बसलेली होती. रेल्वे निघाल्याबरोबर ती माशी उडाली आणि त्या पुण्याच्या इंजिनवर जाऊन बसली. पुन्हा तिथून उडाली ती पुन्हा मुंबईच्या इंजिनवर जाऊन बसली. काहीतरी दोष झाला, दोन्ही रेल्वेची धडक झाली, त्यात माशी मेली. सरांनी विचारलं, माशी उडाली ती किती अंतर उडाली असं. त्या दिवशी आम्ही जे बाहेर पडलो पुन्हा त्या सरांच्या तासाला बसलो नाही, कारण आम्हाला अंदाज आला हे माशी उडणं, त्याचं अंतर मोजणं हे आपलं काम नाही आहे. कारण ही मूळ जी प्रज्ञा असते ती शोधली पाहिजे मुलांनी, आम्ही ती शोधत नाही. तुम्हाला लगेच समजलं पाहिजे. माझा मुलगा, माझी मुलगी घरी आल्यानंतर त्यांच्या वह्या उचलून पहा. दप्तर म्हणजे ते विद्यार्थ्याचं प्रतिबिंब असतं. आता विद्यार्थी जिथं आहेत त्यामुळे ते सावध होतील, परंतु आई वडिलांनी नेहमी आपल्या पाल्यांचे दप्तर उचलून पाहिले पाहिजे, त्यांच्या वह्या पाहिल्या पाहिजे. वहीच्या मागच्या बाजूला आमच्या एखाद्या ताईनं सुंदर रांगोळी काढलेली असेल, आईनं ठरवायचं की हिला चांगली रांगोळी येते, हिला चांगली मेहंदी येते. एखाद्या मुलानं एखाद्या मुलाच्या दप्तरात एखादा स्क्रू ड्रायव्हर सापडू शकतो, कुठून सापडला, कशासाठी तुला लागतोय, याचा अर्थ तो हिंसक वृत्तीचा आहे. तेव्हापासून त्याच्याशी वेगळ्या पद्धतीने वागलं पाहिजे, त्याचे जोडीदार कोण आहेत शोधले पाहिजे. म्हणजे या ज्या दप्तर नावाचा जो विषय आहे तो प्रतिबिंबात्मक विषय आहे, तो खूप मोठा संस्कार करणारा विषय आहे. म्हणून आपण ते लक्ष दिलं पाहिजे. आणि आजचं शिक्षण मुलांना काय देतो तुम्ही मला खरं सांगा. आज जे शिक्षणाचं चाललंय, आपलं शिक्षण जगण्यातले संकट टाळायला उपयोगी पडतंय का? तुमच्या जीवनात अचानक एखादं संकट आलं त्यावेळेस तुम्हाला शिक्षणाचा किती उपयोग होतो, तसं शिक्षण आमचं आहे का याचा विचार आपण केला पाहिजे. फार प्राथमिक पासून ती गंमत आहे. तुम्हाला सांगतो, मराठी शाळेत असा आता अशी पद्धत आहे, एकतर मार्क्स द्यायचे नाही, आता ते काय अ वन ब वन काहीतरी सगळं शेरे आहे, आणि त्या गुरुजींनी काय करायचं, वर्षभर मुलाकडे लक्ष द्यायचं आणि त्याची नोंद करायची. हा मुलगा चांगलं क्रिकेट खेळतो, ही मुलगी चांगली चित्रकला काढते, ते वर्षभर. आणि त्यांना प्रशासनानं आदेश दिलेला आहे शिक्षकांना, नकारात्मक नोंद करायची नाही, वाईट नोंद करायची नाही, कारण मुलांच्या बालमनावर परिणाम होतो. म्हणून चांगल्या नोंदी करा. आणि एके दिवशी गंमत अशी आली की एका वर्गात एका मुलानं दुसऱ्याची कंपास पेटी चोरली. आता गुरुजींनी ते पाहिलं, त्यांना वाटलं याची नोंद काय करायची, हा चोर होणार आहे असं तर लिहिता येणार नाही. त्यांनी हेडमास्टरांना विचारलं, असंच झालं काय करायचं, तर ते म्हटले तुमचा वर्ग आहे तुम्ही पाहून घ्या, काही अनुदान वगैरे आलं तर मी आहे, त्यांचे त्यांचे कामं असतात ना ठरलेले. मग गुरुजींनी शांतपणे विचार केला आणि त्या मुलाची सकारात्मक नोंद केली की या मुलाला मित्रांच्या वस्तू संग्रहित करण्याचा छंद आहे.
आता तुम्ही मला सांगा, हीच नोंद जर आठवीच्या मॅडमनं पाहिली आणि त्यांना जर वाटलं याच्या छंदाला प्रेरणा दिली पाहिजे तर काय होईल? त्यांची पर्स सुद्धा जागेवर राहणार. अशी ती परिस्थिती आहे. हेच मुलं माध्यमिकमध्ये येतात. आता माध्यमिकचं नागरिक शास्त्र तर मोठं गमतीशीर आहे. समजा सर शिकवतायत लोकशाही, आणि जर त्यांनी विचारलं आणीबाणी कधी लागते, राष्ट्रपती राजवट कधी लागते, आणि एखाद्या मुलानं उभं राहून सांगितलं रात्री लागते आणि पहाटे उठते, काय करायचं? चूक द्यायची की बरोबर द्यायचं? सर म्हणतील चूक आहे. मुलगा म्हणाल सर टीव्ही पाहता की नाही, रात्रीच पळाले, पहाटे आले, शपथविधी झाला, मग राष्ट्रपती राजवट उठली. हे बाहेरची लोकशाही आहे, हे बाहेरचं नागरिकशास्त्र आहे. आमचं पुस्तकातलं नागरिकशास्त्र शंभर वर्षाचं जुनं होत आहे. पण आता हे सगळं जुनं घेऊन या नव्या पिढीला आम्ही कुठवर राबवायचा हा फार मोठा प्रश्न. म्हणून आम्ही नव्या पिढीला बिघडलेलं म्हणतो, हे चूक आहे. माझ्या मते नवी पिढी बिघडलेली नाही, ठीक आहे, काहींचा संयम सुटत असेल कारण तसे साधनं त्यांच्या हातात आलेले आहे. जसं आपण आता मोबाईलचा उल्लेख केला, पूर्वीच्या काळी हे काही नव्हतं. आमच्या या मुला मुलींना माहित नसेल, पूर्वी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.